कारच्या भीषण अपघातात मंडळ अधिकाऱ्याचा मृत्यू तर दोन जण जखमी. शहादा महसूल कार्यालयातील एका कर्मचाऱ्याच्या मुलाचा हळदीचा कार्यक्रम करून परत येत जात असताना मंडळ अधिकाऱ्याचा कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात मंडळ अधिकाऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शहादा तालुक्यातील असलोद पोलीस चौकीजवळील वळण रस्त्यावर अपघात झाला. कारमधील मंडल अधिकारी प्रदीप पाटील हे मागील बाजूस बसले असल्यानं त्यांच्या डोक्याला व छातीवर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांना रात्री शहादा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र वळवी यांनी मयत घोषित केलं. तर इतर दोन जण शहादा विजय साळवे व परदेशी यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय. रात्री उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे आदी महसूल विभागाचे कर्मचारी यांनी दवाखान्यात धाव घेतली. अपघातात कारचं मोठं नुकसान झालंय. आज सकाळी शवविच्छेदन करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. आज त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले, अशी माहिती तहसीलदार दीपक गिरासे यांनी दिली. मंडल अधिकाऱ्याच्या अपघाती मृत्यूनं महसूल विभागात हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, Navapur Express News, Shahada.